नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, गळतीची मंदिरं हा विषय आपण चर्चेला घेतलेला आहे. भारतामध्ये दोन भव्य दिव्य अशी मंदिरं उभारण्यात आलेली आहेत. पहिलं मंदिर आहे भारतीय लोकशाहीचं मंदिर. भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही समजली जाते आणि त्या लोकशाहीचं मंदिर म्हणजे संसद भवन दिल्लीतलं. आता हे संसद भवन नवीन बांधण्यात आलं. जुनी इमारत आहेच उभी, तिथे आता अन्य काही कार्यालय किंवा काही उभारण्यात येईल किंवा मांडण्यात येईल, परंतु नवीन वास्तू बांधण्यात आली लोकशाहीच्या मंदिराची, ते म्हणजे संसद भवन. आणि दुसरं असंच एक भव्य दिव्य गाजावाजा करून बांधलेलं अयोध्येतलं राम मंदिर. अयोध्येला राम मंदिर व्हावं अशा प्रकारची भावना अनेक वर्ष रामभक्त आणि हिंदू धर्मीय सर्व बांधव बाळगून होते. ती आशा करण्यात काही अडचण नव्हती, परंतु कोर्ट केसेस होत्या आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होतं ते सगळं प्रकरण जागेचं. निकाल लागला आणि अतिशय घाईघाईने मंदिर उभारणीचा निर्णय घेतला. भव्य दिव्य असं जर मंदिर उभारायचं असेल, ते संसद भवन असेल किंवा राम मंदिर असेल, त्याचं नियोजन तसंच व्हायला पाहिजे होतं, परंतु अतिशय घाईघाईमध्ये ही मंदिरं उभी करण्यात आली. आणि आपण पाहिलं की दोन्ही मंदिरांमध्ये पाण्याची गळती झालेली. पहिल्याच पावसामध्ये राम मंदिरामध्येही गळती झाली अयोध्येच्या आणि संसद भवनामध्ये. कोणी घसरून पडू नये म्हणून संसद भवनामध्ये ते ठिबकणारं गळणारं पाणी गोळा करण्यासाठी प्लॅस्टिकची बादल्या ठेवण्यात आल्या, भांडे ठेवण्यात आले. एखाद्या ग्रामीण भागातल्या झोपडीमध्ये, घरामध्ये कौलारू किंवा त्या मातीच्या घरांमध्ये भांडे ठेवलेले आपण स्वतः अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. पण सर्वोच्च असं हे मंदिर संसद भवन लोकशाहीचं, तिथे पाण्याची गळती सुरू झालेली आहे. आणि सर्वोच्च मंदिर अयोध्येतलं राम मंदिर, तिथे पाण्याची गळती झालेली आहे. याला कारण असं की ही ज्या दिसाळघाईने ही मंदिरं बांधण्यात आली, तिथे कुठे नियोजन होतं का असं काही दिसलं नाही. ते एक भव्य दिव्य अशा प्रकारची ही मंदिरं असावीत, जगामध्ये त्यांचं एक नाव असावं, ख्यातकीर्ती असावी, जगातले सर्व हिंदू धर्मीय त्या राम मंदिरामध्ये यावेत, नतमस्तक व्हावेत, ती वस्तू पाहावी, इतर धर्मियांनीसुद्धा ती वस्तू पाहावी, वास्तू पाहावी आणि एक धार्मिक आणि पर्यटन स्थळ असं जगप्रसिद्ध ते व्हावं अशी अपेक्षा होती. त्याच तशाच पद्धतीने संसद भवनाची सुद्धा इच्छा होती किंवा अपेक्षा होती.
परंतु मात्र जे काही घडलं ते अतिशय अयोग्य घडलं. कारण काय की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दोन हजार चोवीसची जी निवडणूक होती लोकसभेची, ती डोळेसमोर डोळ्यासमोर ठेवून घाईघाईने ह्या दोन्ही वास्तूंची निर्मिती करण्यात आली. ही माझ्याच काळात झालं पाहिजे, माझंच नाव तिथे लागलं पाहिजे, माझ्याच हाताने तिथे मूर्तीची प्रतिष्ठापना झाली पाहिजे, अशा प्रकारचा कुठेतरी राज्यकर्त्यांमध्ये अट्टहास दिसला आणि त्या अट्टहासामुळे घाईगर्दीने या वास्तू उभारण्यात आल्या आणि म्हणून अशा प्रकारची नामुष्की आणि दिसून आलेली आहे. एवढ्या चांगल्या वस्तू त्यांना पहिल्याच पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचा एक गळतीचा आणि कुठेतरी शाप लागलेला आहे. आता पुढे त्या वस्तू डागडुजी होईल, हे होईल. मंदिराचं काम तर पूर्ण झालंच नाही. पुजारी म्हणत होते की काम पूर्ण झाले नाही. आजही पुजारी सांगतायत काम पूर्ण झालेलं नाही, अजून काम पूर्ण व्हायचं आहे. मग प्राणप्रतिष्ठा कशासाठी करण्यात आली? तर केवळ आणि केवळ फक्त निवडणुका समोर ठेवून. आणि मुहूर्तही शोधण्यात आले ते त्या मुहूर्तालाही अनेक संत महंतांनी विरोध केला होता. कारण चैत्र शुद्ध नवमी ही रामनवमी म्हणून प्रसिद्ध असलेली नवमी रामायणामध्ये प्रसिद्ध आहे आणि तोच जन्मकाळ आहे प्रभू रामचंद्रांचा. परंतु तो काळ बाजूला ठेवला आणि त्या मंदिराची कोनशिला असेल किंवा मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाली असेल मूर्तीची, त्या दोन्ही वेळेला हा मुहूर्त पाळलाच गेला नाही. दुसरेच मुहूर्त आपल्या सोयीने, राजकीय सोयीने पाहण्यात आले आणि त्यामुळे कुठेतरी असं एक असं दिसतंय की नुसतीच घाई होती सगळ्या गोष्टींची आणि ते योग्य झालेलं नाही आहे. ती मंदिरांना कुठेतरी आता जी गळती लागलेली आहे ते गळती डागडुजी करावी लागेल. काळाराम मंदिर बघा नाशिकचं, किती वर्ष जुनं मंदिर आहे, काय ऐकायला मिळालं नाही असं तिथे. आणि हे पहिल्याच पावसामध्ये अयोध्येला त्या मंदिरामध्ये गळती लागली. जुन्या संसद भवनामध्ये बादल्या ठेवल्या असं ऐकलं नाही आणि नव्या संसद भवनामध्ये पहिल्याच पावसाळ्यात बादल्या ठेवायची वेळ आहे. तर हा जो काही काम करण्याची पद्धती आहे ती याला कुठे दूरदृष्टी आहे किंवा काही चांगलं निर्माण करण्याची आशा अपेक्षा आहे असं काही दिसत नाही. फक्त तात्पुरतं कुठेतरी आपला फायदा कसा होईल या दृष्टीने सगळं कुठेतरी चाललेलं दिसतंय. हे दूरदर्शीपणाचं आणि दूरगामीपणाचं लक्षण काही दिसत नाही असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र. Doctor H M Khairnar चिंतन मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.